नेहमी ते पोलिसांना दिले हे तुमच्या मोर्चाचं यश कि हे बघा तुम्हाला आता कसं इंटरप्रिटेशन करायचं हे तुमच्यावरती आहे आपण याचा असा महत्वाचा अर्थ काढू शकतो की आर एस एस चा एकही माणूस भारताचा झेंडा भारताचं संविधान आणि महाराष्ट्र रजिस्ट्रेशन पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट स्वीकारायला समोर नाही आलं तर आपण हे मानू शकतो का की त्या गोष्टी त्या मानत नाही भारताचं संविधान ते मानत नाहीत भारताचा राष्ट्रीय ध्वज ते मानत नाहीत आणि महाराष्ट्राचा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट ते मानत नाही हे आपण गृहित धरू शकतो का दुसरी गोष्ट ही एक पब्लिक कर्टसी किंवा प्रोटोकॉलचा भाग होतो की संविधान भारताचा ध्वज राष्ट्रध्वज किंवा एक ऍक्ट ची कॉपी कोण देतो तेव्हा तो स्वीकार करावा कारण हा तुमचा वैयक्तिक सन्मान नाही हा त्या संविधानाचा सन्मान आहे आणि त्या राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान आहे आणि जेव्हा तुम्ही राष्ट्रीय ध्वज किंवा संविधान स्वीकारायला नकार देता तुम्ही त्याचा अपमान करता आणि आमचं जे म्हणणं होतं की आर एस एस कायद्याच्या संविधान चौकटीत नाहीये आर एस एस संविधानाच्या चौकटीत नाहीये आर एस एस हे रजिस्टर्ड नाहीये हे तिकडे यांनी न उपस्थित राहून सिद्ध करून दाखवलेलं आहे पुढची भूमिका काय आमची पुढची भूमिका शेवटच्या माणसाला आर एस एस किती धोक्याचं आर एस एस जो समाजामध्ये विष पसरवतो तो विष पुसून काढणं आणि त्याचबरोबर आर एस एस जे समाजामध्ये पेट निर्माण केली ते पेट काढून आमन शांती आणि परत एकदा भांबू भाव वातावरण महाराष्ट्रामध्ये उपस्थित करून देणार आंदोलन आणि कशी आम्ही गुन्हे मागे घ्यावे ह्याच्यावरती आहोत आणि त्याची आम्ही न्यायालयीन रस्त्यावरची ही लढाई लढू दुसऱ्या बाजूला आर हा शंभर वर्ष जुनं संघटन आहे आणि ह्यांच्याशी लढाई ही मोठ्या प्रमाणावरती चालू आहे आणि ही लढाई कोर्टातली किंवा रस्त्यावरची नसून आर एस ची, ची लढाई ही थेट वैचारिक लढाई आहे आणि ती लढाई बऱ्याच वेळा पुढे चालू राहील आणि या सक्षमपणे नक्कीच आता आहे आज हे आंदोलन जे झालं ते इथे मी मानतो की हे सक्सेस झाले का कारण महाराष्ट्राच्या नाही तर भारताच्या इतिहासामध्ये हे पहिलं असं आंदोलन होतं की कोणी हिंमत करून आर एस एसच्या कार्यालयावरती आंदोलन केलं पोलिसांचा इंदा बंदोबस्त कधीही औरंगाबादने बघितला नाही औरंगाबाद मध्ये तीन ते चार दंगली घडताना वाचल्यात आणि एक दंगल घडून सुद्धा गेली ही दंगल घडत असताना सुद्धा तीनशे कमांडो बाहेरनं तीन हजार कमांडो कधीही बाहेरनं बोलवले गेले नव्हते आज औरंगाबाद पोलिस कडे एवढा मोठा स्टाफ उपस्थित असताना तीन हजार कमांडो बाहेरनं बोलवले गेले तीन हजार एक्स्ट्रा स्टाफ बाहेरनं बोलवला गेलाय सीआरपीएफ जवान बोलवले गेलेत आणि त्याचबरोबर क्विक रिस्पॉन्स टीम सुद्धा बोलवली गेले कशासाठी बोलवली गेली ती कोणासाठी बोलवली गेली ती कोणाच्या विरुद्ध बोलवली गेली आम्ही अशी लोक जे संविधान भरून आंदोलन करतो बाबासाहेबांचं नाव घेऊन आंदोलन करतो प्रत्येक मुद्द्यामध्ये प्रत्येक ठिकाणी शांतीनी मोर्चा काढणार आणि शांतीचा कुठेही भंग होणार नाही या पद्धतीचे आम्ही आवाहन केलं आणि नुसतंच आवाहन नाही केलं तर ते आम्ही पाहिलं सुद्धा आहे पण तरी एवढी मोठी फोर्स कोणाच्या सांगण्यावर येते आणि कोणाला प्रोटेक्शन देण्यात येते हा मुद्दा आज महत्वाचा इथे उपस्थित राहील आजचं आज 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 हे आंदोलन इथे यशस्वीपणे पार पडलेलं आहे आर एस भारताचं संविधान आणि राष्ट्रीय ध्वज हे स्वीकार करायला नाकार देऊन त्यांची भारताच्या ध्वजाबद्दल आणि संविधानाबद्दल भूमिका काय ही स्पष्ट करून आर एस एसनी स्वतःला एक्सपोज केलेला आहे दुसऱ्या बाजूला एवढा मोठा जनसमुदाय आर एस एसच्या विरुद्ध रस्त्यावरती उतरू शकतो त्यांनीच महाराष्ट्रामधल्या तळागळातल्या माणसाला जो बरसा कॉन्फिडन्स आणि ताकद मिळणार तिकडनं आमची जिंकणं संघावरती काबंदी आणण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी लढत राहू सत्ता आली तर नक्कीच संघावरती कारवाई करू पण आपल्याला हे पण समजून घ्यायचंय की आतापर्यंत इतके वर्ष जे काँग्रेस सत्तेत बसले होते त्यांनी संघाशी हात मिळवूनच केली होती इतके वर्ष काँग्रेसला संघावरती कारवाई करणं नॉन रेजिस्टर्ड संघटना त्यांच्यावरती कारवाई करणं ते इतक्या मोठ्या प्रमाणावरती मोबिलायझेशन करतात त्याच्या गोळावरती कारवाई करणं त्या जो चंदा इकट्ठा करतात त्या वर्गणीचं टॅक्सेशन भरतात का त्याची पोच सरकारला देतात का या कारणावरनं कारवाई करणं आणि सर्वात महत्वाचं जे दसऱ्याला शस्त्र मिळालेले ऑटोमॅटिक सेमी ऑटोमॅटिक वेपन्स मिळालेले त्याच्या जोरावरती कारवाई करणं इकडच्या इतर पक्षांना शक्य होत पण हे कोणी केलं नाही कारण यांच्यामध्ये ताकद नाही यांच्यामध्ये हिंमत नाही आर एस एस ची वैचारिक लढाई ही कोणी लढू शकतं तर ते फक्त आणि फक्त इकडच्या आंबेडकरवादी आणि आज वंचित बहुजन आघाडीने मोर्चा काढून तेच दाखवून दिलेला आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे म्हणताय संविधान बनत नाही हे हेवलकरांचे विचार झाले पाठी हे काहीही बोलू देत माझं एवढंच म्हणणं की वक्तव्यांपेक्षा मी कृतीला जास्त मानतो जर कोणाकडे ऑटोमॅटिक रायफल्स असतील ए के फॉर्टी सेव्हन असेल आणि दुसऱ्या बाजूला ते मंचावरती येऊन म्हणत असतील की आम्ही शांतीपूर्वक राहतो आम्ही अहिंसकवादी आहोत तरी मी त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही कारण त्यांच्या घरामध्ये ए के सेव्हन आहेत आणि या मुद्द्यावरती मग माझी म्हणत असेल ना असं की बावनकुळे असं म्हणाले की जे संघाला विरोध करतात तेच खरे दहशतवाद माझं बावनकुळे साहेबांना एवढंच की की आपण आपण आलेले सदस्य स्वतः कायदा समजावा आणि हे समजून घ्यावं जे रजिस्टर्ड ज्यांच्याकडे इलिगल चंदा येतो आणि ज्यांच्याकडे इल्लीगल वेपनरीज येतो याची डेफिनेशन होते दहशतवादाची जे बाबासाहेबांचा फोटो पकडतात जे संविधान पकडतात आणि जे हातामध्ये राष्ट्र लास्टात ध्वज पकडतात ते दहशतवादी नाही होत एवढा फरक बावनकुळे साहेबांना नक्की करून दिन मी